नमस्कार, Maharashtra Yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की लाडक्या बहिणीच्या खात्यात 2100 रुपये कधी जमा होणार आहे, ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लाडकी बहीण योजनेवरून सध्या राज्यात चर्चाचं उधाण आलं आहे. महायुतीने लाडकी बहीण योजनेतील अर्जाची छाननी करण्यास सुरुवात केली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. विधानसभा निवडणुकीआधी महायुतीने यात वाढ करून ही रक्कम 2100 रुपयापर्यंत वाढवण्यास आली आहे. मात्र ही रक्कम खात्यात कधी येणार आहे असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. डिसेंबरमध्ये महिलांना 1500 रुपयाचा हप्ता मिळाला होता. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे, तर जानेवारी हप्ता देखील संक्रांतीच्या आधी देणार असं सांगितलं आहे. मात्र हा हप्ता 1500 रुपये असल्याचं समोर येत आहे. तर 2100 रुपये महिलांच्या खात्यात कधी जमा होणार आहे याची प्रतीक्षा आहे. नेवास येथे आमदार विठ्ठलराव लखे यांनी आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यात विखे पाटलांनी यांनी अशी माहिती दिली होती. व लाडकी बहीण योजनेबाबत विरोधकांकडून प्रश्न उपस्थित केले जात आहे असतात की लाडकी बहिणींना 2100 रुपये केव्हा मिळणार आहे. मार्च नंतर लाडक्या बहिणींना हप्ता 1500 वरून 2100 रुपये होणार. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहे असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे. म्हणजेच मार्चपासून लाडक्या बहिणींना योजनेत पात्र असलेल्या झालेल्या महिलांच्या बँक खात्यात 2100 रुपये हप्ता जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेतील अर्जाची छाननी करायला सुरुवात केली आहे. यात पात्र, अपात्र आणि एकाच वेळी अनेक सरकारी योजनांचा लाभ घेत असलेल्या महिलांचा अर्ज बाद होणार आहे अशी माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत नव्याने 12 लाख महिलांना समावेश करण्यात आला आहे. ज्या महिलांचा आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक असेल त्यांनाच पैसे मिळणार आहे. अकाउंट लिंक नसेल तर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाही. तसंच महिलांच्या अर्जाची पुन्हा तपासणी केली जाणार आहे. ज्या महिलांनी खोटी माहिती भरून अर्ज केले आहेत त्यांना लाभ मिळणार नाहीये अशी माहिती लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळाली होती. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.